नाबार्डच्या माध्यमातून शेतकऱ्याला दुधासाठी पैसे दिले जातात. आपल्या लोकाला, काही लोकाला गोष्टी माहिती नाही. काही भागामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका सक्षम नाहीत, याची काही अडचण येते. पण ज्या भागामध्ये जिल्हा बँका सक्षम आहेत त्या माध्यमातून दुधासाठी निधी दिला जात आहे आणि खरी धवल क्रांती झाल्यानंतर त्या भागातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडू शकते. आज गेल्या आठवड्यामध्ये नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली. आमच्या पत्रकार मित्राकडून अशी अपेक्षा आहे की सहकार खात्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला आता नवीन काय काय फायदे होणार आहेत, त्या हिताचे कोणते निर्णय सरकार घेत आहे. देशामध्ये देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या सूचनेप्रमाणे देशामध्ये सहकारिता खातं निर्माण केलं आणि या वर्षामध्ये हे वर्ष सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलं. आपल्या पॅकच्या माध्यमातून ज्या काही सोसायटी आहेत.
आता आपण भेटणार आहोत महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबा पाटील. तर अगोदर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्या ठिकाणी बी त्यांचा जो कार्यकाळ होता, तर जिल्हा नियोजन समितीमध्ये त्यांनी घेतलेले निर्णय आज जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय आहे. खालच्या स्तरापासून ग्रामीण असेल, शहरी असेल, सगळ्यांना पैसे देण्याचा व निधी वाटप करण्याचा एक चांगला एक पालकमंत्री म्हणून आज महाराष्ट्रामध्ये किंवा गोंदिया जिल्ह्यामध्ये ओळख आहे. तर आपण आज भेटूया विधान भवन नागपूर अधिवेशनामध्ये की यांच्याकडे, साहेबांकडे आहे सहकार खातं, तर सहकार खात्यामध्ये कोणकोणत्या योजना जनतेपर्यंत जाऊ शकतात?
सबलीकरण करण्यासाठी तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशामध्ये याची आवश्यकता आहे आपल्याला. सहकाराशिवाय खरी देशाची आणि राज्याची प्रगती होऊ शकत नाही. आतापर्यंत जी प्रगती झालेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं काम या सहकार क्षेत्राचं आहे आणि भविष्यात या क्षेत्रामधून तरुणाला आणि महिलेला कामाची संधी मिळू शकते. या माध्यमातून या सोसायट्या अनेक व्यवसाय आपल्या भागातल्या जे काही पोटेन्शियल आहे त्या माध्यमातून नवीन नवीन व्यवसाय तयार करावेत. दूध डेअरीच्या माध्यमातून काम करावं, गृहनिर्माण सोसायटीच्या माध्यमातून काम करावं, आपल्या मजूर सोसायटीच्या माध्यमातून काम करावं. अशा अनेक योजना आपल्याकडे आहेत. त्याप्रमाणे राज्यामध्ये कामाची सुरुवात झालेली आहे.
सर, एक मुद्दा येत आहे, गोंदिया जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, गवताचा प्रदेश आहे, पाऊस भरपूर पडतो, गवत जास्त निघते. तर आमच्याकडे सर जे जनावर आहेत दुभते, तर यासाठी अगर प्रकल्प आपल्या मंत्रालयामार्फत राबवले तर कसं निष्पन्न होईल?
चांगलीच गोष्ट आहे ना. ज्या भागामध्ये जे धान्य पिकतंय किंवा घास पिकतंय त्याला जर आपण प्रोत्साहन दिलं आणि त्याचं उत्पादन जास्त झालं तर बाकीच्या ज्या काही ड्राय भागामध्ये की ते जमीन पाण्याखाली आहे, तिथं घास मिळत नाही, त्यांना जर ती पुरवठा केला तर या लोकांची बी सोय होते आहे आणि आपल्या भागात जे प्रोडक्शन तयार होतं त्यालाही किंमत मिळू शकते.
तर आणखी मुद्दा सर, आणखी जसं लहान शेतकरी आहे तर फेडरेशन, दूध फेडरेशन असेल, संघ असेल किंवा इतर कामगार जोडी जेवढ्या ते याच्या मार्फत आपल्याला काय लाभ देता येईल?
बघा, अनेक नाबार्डच्या माध्यमातून शेतकऱ्याला दुधासाठी पैसे दिले जातात. आपल्या लोकाला, काही लोकाला गोष्टी माहिती नाही. काही भागामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका सक्षम नाहीत, त्याच्यामुळं याची काही अडचण येते. पण ज्या भागामध्ये जिल्हा बँका सक्षम आहेत त्या माध्यमातून दुधासाठी निधी दिला जात आहे आणि खरी धवल क्रांती झाल्यानंतर त्या भागातल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडू शकते.
तर असे होते आपले महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबा पाटील. तर मी धनंजय चव्हाण, 24 भारत, नागपूर.